नमस्कार नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. आणि काम चालू होतं बरं का, त्याच्यामुळं काही लाईव्ह घेतली नाही भरपूर दिवसापासून, कारण कांदे लागण चालू होती आणि वालाचं पण खुडायचं काम चालू होतं, त्याच्यामुळं काही लाईव्ह घेतली नव्हती. तुमचं काय काम चालू आहे दादा? झाला का ऊस लावायचा? ऊस लावायचा झाला का तुळशीदास दादा? या जेवण करायला मुगाचे वरण भात चपाती. हो, जेवण झालं आत्ताच. आवाज येतोय का? जेवण झालं इतक्यातच. आज मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरी होती जेवणासाठी. आणि काम काय चालू आहे तुलसीदास दादा? ऊस लावायचा झाला का चालू आहे अजून? कांदे वगैरे लावले का? ऊस लावायचा झालेला आहे, आता गव्हाला पाणी देणे चालू आहे, ऊसालाही पाणी चालू आहे. हो का? आता सगळीकडं भरण्याचेच कामं चालू आहे. ऊस असेल, कांदे, जे काही पिकं आहे ते सर्व भरायचंच काम चालू आहे. तर आमचं पण कांदे भरायचे झाले, म्हणजे आंबवणी द्यायचं आहे अजून दोन तीन दिवसांनी, फक्त पहिल्यांदा लावेली. बंडू घाडगे, आम्ही गव्हाला पाणी देत आहे. गव्हाला का गावाला?
गावाला.
गव्हाला पाणी भरतोय का? तेच सगळीकडे तेच चालू आहे आता, गव्हाला पाणी भरणे, कांद्याला पाणी भरणे, ऊसाला पाणी भरणे. कांदे नाही लावले हो का? आम्ही पण मागच्या वर्षी ना थोडेच लावले होते, पण या वर्षी जास्त लावले. कारण कसं उन्हाळा कांद्याचं नाही सांगता येणार बरं का, पण लाल कांद्याला राहिलं तर राहील मार्केट असा अंदाज आहे. कारण उन्हाचं तर नाही सांगू शकत, पण लाल कांद्याला दोन हजार जरी सरासरी विकला ना तरी लाल कांदा परवडतो, कारण वजन देतो ना वल्ला वल्ला असल्यामुळं, तर तो परवडतो लाल कांदा. त्याच्यामुळे ह्या वर्षी लालच नाही तर मागच्या वर्षी लावले होते उन्हाळा, पण या वर्षी नाही लावले.
आज माझा मुलगा ओमकार याला एकविसावा वाढदिवस आहे. हो का? मग वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा बरं का तुलसीदास दादा तुमच्या मुलासाठी, ओमकारसाठी.
धन्यवाद.
तर वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
ओके.
येणारं आयुष्य सुखाचं, समाधानीचं, भरभराटीचं, आनंदाचं, आरोग्याचं, सुख समृद्धीचं जावं हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना.
सुख समृद्धीचा. तेच गोष्ट.
तर सर्वांनी ओमकारला शुभेच्छा द्या वाढदिवसासाठी.
ओके. Happy birthday.
तर बघा तुमचा भाचा पण म्हणतोय तुलसीदास दादा हॅपी बर्थडे. तर तो आत्ताच अकॅडमीमधून आलाय आणि त्याचं चालू आहे जेवण, तर तो पण मागून सांगतो हॅपी बर्थडे म्हणून.
जोरात बोलू का?
आणि तो पण शेतीच करतोय का काही बिझनेस आहे तुलसीदास दादा, का शिक्षण करतोय अजून मग?
पाचवीला आहे. शाळेत जातो पाचवीला.
एकविसावा कळतो का? एकवीस वर्षाचा.
एकविसावा का? शाळेत मात्र
मग काही करिअर करतोय का मग तुलसीदास दादा, का शेतीच करतो मग?
लोकांची कामं करते.
वय किती आहे? आनंद दादा स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती. बोला, कमेंट करा सर्वांनी. तेवीस जण आहे आणि लाईक एकाची पण नाहीये. तर सर्वांनी कमेंट करा पटपट, लाईक करा लाईव्हला.
कोण आहे?
तर वयाशी काय घेणे आनंद दादा, बोला, कमेंट करा, समोर बोलती ना.
कोण आहे रे?
शांत बस,
फटका देऊ का?
शांत बस, आवाज
फटका देऊ का?
धन्यवाद ताई. तू डी फार्मसी थर्ड इयरला आहे हो का? छान छान. मग तर छान चालू आहे दादा डी फार्मसी म्हटल्यावर. आणि शेवटच्या वर्षाला आहे का? चालतंय चालतंय, अभ्यासाकडे लक्ष दे म्हणावं चांगलं व्यवस्थित, कारण शेतीत तर काही शिल्लक नाही राहिलेलं आहे. अभ्यास कर व्यवस्थित मग काय, कारण पोरांचं आता फक्त शिक्षण महत्वाचं आहे, कारण शेतीमध्ये काही शिल्लक नाही राहिले.
करायची अक्कल लागेल. क्या
बोला पटपट, बारा जण आहे, कमेंट करा सर्वांनी.
शेतकरी का?
म्हाताऱ्याला बेल झालं, त्याचं बेल काढायला मम्मी बूट घ्यायचं.
पहिलं बूट काय झालं?
फाटला तो वाय.
तो इतर वेळेमध्ये लहान भाऊ राजकुमार याला फर्निचर दुकानमध्ये मदत करतो. हो का? चांगलं आहे ना मग तुळशीदास दादा, म्हणजे अभ्यास पण करतो आणि प्लस मदत पण करतो.
ती बाटली घे ठेवून. हो.
धर. चांगलं आहे ना मग. इकडं तिकडं रिकामा वेळ वाया घालवण्यापेक्षा काहीतरी व्यवस्थित करतोय ना, तर त्याच्यातच समाधान आहे तुलसीदास दादा. कारण हल्लीचे पोरं तर काम कमी पण मग जास्त वॉन्टेडपणा जास्त असतो पोरांमध्ये.
हो.
म्हणजे शिक्षण पण नाही, शेती काम पण नाही, तर त्या मानाने तो व्यवस्थित आहे.
काहीच नाही.
तर मस्त असंच चालू दे व्यवस्थित.
हम्म. हा, नमस्कार पाहुणे, नमस्कार.
मी लाईक केला आहे. ओके ओके दादा, मनापासून धन्यवाद लाईक केल्याबद्दल. बोला, सात जण आहे वरती आणि कमेंट एकाचीच चालू आहे. कमेंट करा पटपट.
चहा ठेवू?
आत्ताशी अडीच वाजे, दळण घेऊन ये मग चहा कर.
नाही नाही, मला चहाच प्यायचा.
नाही नाही, जेवण झालं इतक्यात, तो डबा उचल.
जत्रा आवडली.
बोला पटपट, आठ जण आहे वरती, कमेंट करा सर्वांनी.
जिलेबी खायची. खवा कधी सांगायची मग?
शेतामध्ये दोन्हीही मुलं मदत करतात. हो का? चांगली गोष्ट आहे ना मग दादा. शेतीचं पण पोरांना वळण पाहिजे, कारण कसं आहे माहिती आहे का, शेती करायला पोरं डायरेक्ट नको म्हणते आता. तर दोन्ही पण सवय पाहिजे, शेतीची पण आणि सर्व्हिसची पण.
धन्यवाद. मम्मी तुझ फोन.
नमस्कार नमस्कार सोमनाथ दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्ह वरती.
होय.
आणि झालं का जेवण? नाही रे त्यांनी सांग.
दिला.
जेवण झालं का सोमनाथ दादा? आणि आज कुठे आहे मग ड्युटी? मी एक वर्षापासून पाथरी या शहरामध्ये तीस लाख रुपयाला रो हाऊस बंगला विकत घेतला आहे. हो का? चांगलं आहे ना मग दादा, व्यवस्थित शेतीचं पण व्यवस्थित बघतात, वेळेवर कामं करतात, त्याच्यामुळे शेतीमध्ये पण परवडतं.
म्हणजे शेतीमध्ये आज पण असं आहे की परवडत नाही असं नाही, पण जो वेळेवर काम करतो ना आणि घरच्या घरी काम करतो ना तर शेती त्याला आजही परवडते. फक्त जे लोक मजूर लावते ना तर त्याला शेती परवडत नाही फक्त, नाही तर सर्वसाधारण जे आपल्यासारखे घरीच कामं करतात ना तर त्यांना शेती आजही परवडतेच. दुकानी पातळी शहरात आहे. हो का? कसलं दुकान आहे? फर्निचरचं का मग? माझं जेवण झालं. तुमचं? हो, जेवण झालं बरं का सकाळी. स सोमनाथ दादा, जेवण सकाळी लवकरच असतं, नऊ साडेनऊ वाजता. काय मेनू खाल्ला मग सोमनाथ दादा आज? राजेंद्र पालू, नमस्कार दीदी, लाईक केले. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. आणि एवढ्या दिवसातून लाईव्ह घेतली बरं का, म्हणजे मला तरी वाटतं पंधरा दिवस झाले असतील तशी लाईव्ह घेतली नव्हती. पण सर्व आपले जुने मेंबर आलेले लाईव्हला, तर सर्वांचे मनापासून धन्यवाद. अरे बापरे, एवढ्या लवकर! मग सकाळी लवकरच असतं ना सोमनाथ दादा, कारण शेती काम असतं ना त्याच्यामुळे, आणि पोरं शाळेत जाते ना तर पोरांबरोबर सकाळी जेवण असतं. जेवण सकाळी लवकरच राहतं, नऊ साडेनऊ, शेवट दहा, जास्त नाही, दहा वाजेपर्यंत शेवट. राजेंद्र दादा, जेवण झालं का मग? आणि कांदे वगैरे लावले की नाही मग अजून? बोला शेवटची पाच मिनिटं, कारण दुसऱ्या पण चॅनलवरती लाईव्ह घ्यायची आपल्याला. तुमचं गाव निफाड जवळच आहे ना? हो, निफाड जवळच आहे. कांदे लावले आहे दीदी. हो का? लाल कांदे का उन्हा कांदे राजेंद्र दादा? ट्रॅक्टरचा लय आवाज येतो इथं. तिकडे ट्रॅक्टरचा आवाज येत होता. दोन्ही पण लावले. हो का? आणि काय भाव आहे राजेंद्र तुमच्याकडे कांदे लावायचा? आमच्याकडे अकरा हजार रुपये एकर. Like done. Okay okay, मनापासून धन्यवाद सोमनाथ दादा लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का राजेंद्र दादा? थंडी कशी आहे? भरपूर थंडी आहे राजेंद्र दादा, इतकी थंडी आहे बापरे, अवघड थंडी. आज तर खूप थंडी. तुम्ही दोन तीन दिवस नव्हती बरं का जास्त, कारण पावसाचं वातावरण होतं. आमच्याकडे भरपूर पाऊस झाला. तुमच्याकडे झाला का पाऊस? महिपाल दादा, राजेंद्र दादा, सोमनाथ दादा, पाऊस झालाय का तुमच्याकडे? आमच्याकडे भरपूर पाऊस झाला बरं का, आणि आज खूप थंडी पडली. दोन दिवस खूप गरमट वातावरण होतं आणि आज थंडी पडली जास्त.
अकरा हजार. हो, आमच्याकडे पण तोच आहे, अकरा हजार रुपये एकर. स्लाईड, खिडक्या, सनमाईक, दरवाजे. जाय बाहेर वय, हट. सोफा सेट हो का? तुमचं स्वतःचं दुकान आहे का तुलसीदास दादा ते? आमच्याकडे पाऊस कमी झाला, पेंट कोणी झाला, दोन तीन दिवस झाले तेव्हा. हो का? आमच्याकडे पण चांगला म्हणजे चांगला भरणी टाईप पाऊस झाला. दोनही दिवस खूप पाऊस झाला रात्रीचा. आणि नेमकं कांद्याचं वावर बांधून ठेवलं आणि भरपूर पाऊस झाला, तर त्याच्यामुळे थोडंसं वावर पण निब्बर आलं होतं. पण चांगले लावले बायांनी, कारण गावातल्याच बाया होत्या ना, त्याच्यामुळे व्यवस्थित लावले त्यांनी. आपल्याकडे तर काही नाही राजेंद्र दादा, काही काही ठिकाणी खूप पाऊस झालाय. बोला, आठ जण आहे वरती, शेवटचे पाच मिनिटं कमेंट करा पटपट. आणि दुसऱ्या पण चॅनलवरती लाईव्ह घ्यायची आपल्याला, तर नक्कीच त्या पण चॅनलला सपोर्ट करा सर्वांनी. राजेंद्र, तुम्हाला माहिती ना दुसरं चॅनल आपलं? शिक्षण. हाय, नमस्कार, स्वागत दादा. नवीन आहे तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा, आवडला तर लाईक करा व्हिडिओला एक. बोला, सात मेंबर आहे वरती. शेतामध्ये सात जनावरे आहेत. <coughs> दोन बैल, एक गाय, एक कालवड आणि एक गोरा व दोन वाघरी आहेत. हो का? आमच्यासारखंच आहे, पण आमच्याकडं वाघरी वगैरे नाही आहे, फक्त गाईच आहे, जर्शी गाई आहे. तर शेतकऱ्याचं असंच असतं मैफिल दादा, भरपूर प- बघावं लागतं, सगळंच लागतं आपल्याला, जनावरं लागतं, शेती सगळंच लागतं. दुसरा चॅनल माहीत नाही. योगिता आरोटे ब्लॉग नाव आहे ना राजेंद्र दादा. यूट्यूबला सर्च करा तुम्ही योगिता आरोटे ब्लॉग, तर तो आपला दुसरा चॅनल आहे. आमच्याकडे पाऊस नाही झाला. हो का? आमच्याकडे भरपूर झाला हो तुलसीदास दादा. इतका पाऊस झाला तर म्हणजे अजून थोडा वेळ चालला असताना डायरेक्ट वापसच नसती ज जमिनीला. तर भरपूर पाऊस झाला आपल्याकडं. येतो. ओके, बाय दादा. नक्कीच दुसऱ्या पण चॅनलला सपोर्ट करा. दुकान हे पार्टनरशिपमध्ये आहे. हो का? मग आता चांगलं चालत असेल ना, आता सीझन चालू आहे ना दुकानचा, लगन सराईमध्ये चांगलं चालत हे दुकान. शेतीला काहीतरी पार्ट बिझनेस म्हणून पाहिजेच हो, निसं शेतीवर काहीच खरं नाही राहत. शेतीला काहीतरी जोडधंदा आहे ना हा पाहिजेच, तेव्हा कुठं मग व्यवस्थित चालतं. नुसतं शेती म्हटली तर नाही परवडत पाहिजे तसं.
आणि तुलसीदास दादांचा पण खूप चांगला सपोर्ट आहे बरं का. तर प्रत्येक व्हिडिओला एक तरी कमेंट टाकतीलच, एवढं शेती बघून, जनावरं बघून. कारण एक शेतकरी शेतकऱ्यांना सपोर्ट करत असतो. तर मनापासून धन्यवाद तुलसीदास दादा तुमचे, कारण वेळात वेळ काढून लाईव्हला पण आले, कमेंट करतात, व्हिडिओ बघतात आणि सर्वात महत्त्वाचं दोन्ही पण चॅनलचे बघतात. तर खरंच मनापासून धन्यवाद. म्हणजे आतापर्यंत यूट्यूबवरून इतकी म्हणजे चांगली चांगली माणसं भेटली आहे ना, म्हणजे सख्या गणोगतापेक्षाही खूप चांगली माणसं भेटली आहे आतापर्यंत यूट्यूबवरून. आनंदराव पवार, हॅलो हॅलो दादा, स्वागत आहे तुमचं पण आपल्या लाईव्हवरती. झालं का जेवण? आणि नवीन असेल तर दादा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. ठीक आहे, तर सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल, तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल, वेळात वेळ काढून लाईव्हला आले. तर सर्वांचे मनापासून खरंच पुन्हा एकदा धन्यवाद. असंच सपोर्ट कायम राहू द्या तुमच्या बहिणीच्या पाठीशी. नागराज कलेस्ते, हाय हाय दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हवरती नागराज दादा. आणि नवीन असाल तर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा नक्कीच वेळात वेळ काढून, कारण सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला आपल्याला काहीच पैसे नाही लागते. जेणेकरून आपल्या एका बटनावर क्लिक केल्यामुळे कोणाचा तरी फायदा होत असेल तर नक्कीच करा. ज्यांना कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल त्यांनी नक्कीच मेंबरशिप पण घ्या, कारण तुमच्या एका मेंबरशिपनी समोरच्याचं जर चांगलं होत असलं ना, आपण एक समजा कुठं मंदिरात जरी गेलो ना तरी आपण दहा वीस रुपये असे गिजी पन्नास रुपये देऊन टाकतो. तसं ज्याला कोणाला मेंबरशिप घे घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, तुमच्यामुळं कोणाचं तरी चांगलं होईल. आपण व्हिडिओमध्ये काय काय सरकारी योजना आहे त्याची माहितीचे व्हिडिओ द्यावे. महाडीबीटी, सोलार व पोखरा या योजनांची माहिती द्यावी. तर ते व्हिडिओ चालती नाही हो दादा, एकाचं वळण पडलं आणि एकच व्हिडिओ चालते. म्हणजे लाडक्या बहिणीचं टाकून बघितला ना तो पण नाही चालला, फक्त पीक विम्याचे व्हिडिओ चालतात. तर सोलरचे आणि याचे चालते की नाही काय माहिती, एखादा टाकून बघल मी तसा. नमस्कार ताई. नमस्कार समाधान दादा, खूप दिवसातून लाईव्हला आले तुम्ही, तर लाईक केल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
झालं का जेवण समाधान दादा? आणि कांदे वगैरे लावले का नाही मग अजून? कारण सध्या लाल कांद्याचा सीझन चालू आहे, उन्हाची काही सुरुवात नाही अजून कुठं. तर लाल कांद्याची बऱ्यापैकी चालू आहे लागण. हो, जेवण झालं. हो का? आणि कांदे लावले का मग समाधान दादा? योगिताताई, तुमचा साधेपणा व सरासरी मला खूप आवडते, त्यामुळे मी तुमचे व्हिडिओ हमेशा पाहत असतो. तेच ना दादा, म्हणजे जी आपल्यापर्यंत माहिती येते ना पीक विम्याची, तीच आपण समोरच्याला सांगत असतो बरं का. पण तरी काही काही लोक इतकी विचित्र असतात ना, तर कमेंट करायला अजिबात असं बघते नाही की समोर एक लेडीज आहे ना, आपण कशी कमेंट करावा याचा अजिबात विचार नाही करते. म्हणजे ते काय आपण आपल्या घरातली थोडीच माहिती सांगतोय, जी आपल्याला समोरून एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती आली तीच आपण समोरच्याला सांगतो ना पीक विम्याची. आणि आपलं असंच आहे तुलसीदास दादा, आहे ते जेवढं खरं आहे तेवढं सांगायचं. ज्याला ऐकू वाटलं ते ऐकत, ज्याला नाही ऐकू वाटत ते नाही ऐकत. कांदे लाल कांदे काढून झाले आमचे, काही काढायचे बाकी आहे आणि उन्हाळा कांदा लागवड बाकी आहे, पुढच्या हप्त्यात करायची आहे. हो का? मग तर आघाडी समाधान दादा लाल कांद्याची. आमचे आत्ताशी लावले, दोन तीन दिवस झाले फक्त. तुमच्याकडे आगात लावलेले होते वाटतं, त्याच्यामुळेच ते काढून झाले मग. आणि उन्हाळ्याचे तर आमच्याकडे अजून पंधरा एक दिवस लावायला येणार नाही. आमच्याकडे लाल पण लेट असतात आणि उन्हाळ पण लेटच असतात कांदे. आणि यावर्षी थंडी तर चांगली वाटते, शक्यतो कांद्यांना पोषक वातावरण आहे, त्याच्यामुळे चांगले होतील मग काय माहिती आता. खर्च तर आपण करतोच आहे. पैसे का रे मग?
दहा रुपये दे ना.
ते याच्या याच्या पशी पाय मापा पशी.
दहा रुपये दे तू अजून ते.
हा, वीस ठेवेल पाय.
कुठे?
या इथे, या मापाच्या खाली.
वीस.
हम्म. बोला पटपट, तीनच मेंबर राहिलेले, तर कमेंट करणार आहे का करू लाईव्ह बंद? बाकी काय चाललं मग अजून तुलसीदास दादा, समाधान दादा? तब्येती काय म्हणते मग? कारण वातावरण तर भरपूर बेकार आहे. घडीत असं तर घडीत तसं वातावरण आहे. तर सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून आभार लाईव्हला आल्याबद्दल. असाच सपोर्ट तुमचा कायम राहू द्या. तर सर दुसऱ्या याच्यावरती लाईव्ह चालू करते मी, तर ज्याला कोणाला वेळ भेटेल त्यांनी नक्कीच त्या पण लाईव्हला या, दोन तीन कमेंट करा. तर चला मग भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये.